येळपणा गणातून जवाहर हनुमंत पठारे पंचायत समिती निवडणूक लढवण्यास इच्छुक. श्रीगोंदा तालुक्यातील येळपणा गणातून पंचायत समिती निवडणूक लढवण्याची इच्छा जवाहर हनुमंत पठारे यांनी व्यक्त केली. अनुसूचित जातीसाठी राखीव असलेल्या या गणातून आपण इच्छुक उमेदवार असल्याचं त्यांनी माध्यमांशी बोलताना स्पष्ट केलं. पठारे यांनी आतापर्यंत मागासवर्गीय समाजासाठी विविध सामाजिक उपक्रम राबवून महत्त्वाचं योगदान दिलंय. शिक्षण, आरोग्य, रोजगार, मार्गदर्शन तसेच सामाजिक जनजागृती या क्षेत्रात त्यांनी सातत्यानं कार्य केलंय. त्यामुळे परिसरातील नागरिकांमध्ये त्यांची वेगळी ओळख निर्माण झाली आहे. येळपणा गणातील विकास कामांना गती देण्यासाठी तसेच दुर्लक्षित घटकांना न्याय मिळवून देण्यासाठी निवडणूक लढण्याचा आपला मानस असल्याचं पठारे यांनी सांगितलं. आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजकीय समीकरणांमध्ये बदल होण्याची शक्यता वर्तवली जाते. सध्या त्यांच्या या भूमिकेबाबत स्थानिक राजकीय वर्तुळात चर्चा सुरू आहे. कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. येत्या काळात ते आपली पुढील भूमिका आणि निवडणूक रणनीती जाहीर करणार असल्याची माहिती त्यांनी दिली.
मी जवाहर हनुमंत पठारे, सामाजिक कार्यकर्ता म्हणून कार्यरत आहे. येळपणा गणामध्ये एस सीचे आरक्षण एस सीचे आरक्षण असल्यामुळे मी या येळपणा गणामधून उमेदवारीला इच्छुक आहे आणि भरपूर जनतेसाठी मी भरपूर कामं बी केलेली आहेत आणि इथून पुढे मी जनतेने मला एक अ, एक शक्ती द्यावी आणि त्या शक्तीचा वापर मी जनतेच्या सेवेसाठी करणार आहे. तरी सर्वांनी भविष्यामध्ये या येळपणा गणामधून माझी उमेदवारी ही फिक्स आहे.